नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद पवार आपले All in One या यूट्यूब चॅनलवर तसेच फेसबुक चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, जर आपल्याकडे शिधापत्रिका असेल तर शिधापत्रिका बंद होणार आहे, तर का बंद होणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्य शासनाने एक जी आर निर्गमित केला आहे आणि ज्याचंच नाव आहे अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्याबाबत. म्हणजे ज्या काही शिधापत्रिका आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत, ज्या अपात्र आहेत, ज्यांच्या अपात्रतेची कारणे मृत व्यक्ती किंवा मयत किंवा इतर स्थलांतरित होणे किंवा एकाच गावात दोन शिधापत्रिका मिळणे या प्रकारची कारणे आहेत. तर ह्या शिधापत्रिका आहेत ह्या रद्द होऊन जे काही आपले नवीन शिधापत्रिका घेण्यासाठी इच्छुक लोक आहेत त्यांना शिधापत्रिका देण्यात याव्या यासाठी ही शोध मोहीम राबवण्यात येत आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे जो शिधापत्रिकेचा जो कोटा आहे तो फक्त सातशे पॉईंट सोळा लक्ष लाभार्थी संख्या इतकाच आहे. त्यामुळे राज्य शासनाला नवीन शिधापत्रिकाला धान्य हे देता येत नाही. त्यामुळे या सातशेचा हा जो कोटा आहे हा यामध्ये काही शिधापत्रिका वगळता येतील का याचं शासन लक्ष देत आहे. आणि ह्या ज्या शिधापत्रिका आहेत ज्या कशामुळे आहेत पहा, तर दुबार म्हणजे डबल ज्यांना शिधापत्रिका आहे, स्थलांतरित आहेत, कोणी मयत आहेत, तर असे लाभार्थी यामधून व वगळून नवीन लाभार्थ्यांना यामध्ये स्थान देता येणार आहे. तर त्यासाठी जी शोध मोहीम आहे ती शासनाने सुरू केली आहे. तर तिचा जो कालावधी आहे तो एक एप्रिल एक एप्रिल ते एकतीस मे या कालावधीमध्ये ही जी शोध मोहीम ही राबवण्यात येणार आहे दरवर्षी. आणि या शोध मोहिमेमध्ये आपल्याला बऱ्याच प्रकारची माहिती आपल्याला शासनाला द्यावी लागणार आहे. त्यामध्ये जो काही शिधापत्रिका आहे, दुकानदार आहे, तो शासन निर्णयानुसार आपल्याकडून जी काही शिधापत्रिकेबद्दलची जी माहिती आहे ती गोळा करणार आहे. त्यावर जे काही आहेत ते आलेल्या माहितीवर कार्यवाही करणार आहेत. जसं की ज्यांनी जे काही कागदपत्र दिलेले आहे त्या माहितीचं गट अ आणि ज्यांनी कागदपत्र सादर केले नाहीत अशा अशांचा गट ब हा तयार करण्यात येणार आहे. ज्यांचे कागदपत्र सादर झालेले नाहीत अशा गट ब करता पंधरा दिवसांची मर्यादा देण्यात येणार आहे. जर पंधरा दिवसात कागदपत्रात काही कमतरता किंवा प्रयत्न करत असताना अडचण आल्यास आणखीन पंधरा दिवस ते अधिकारी आपल्याला वाढवून देऊ शकतात. आणि जर आपण कोणतेही कागदपत्र दिले नाही तर आपली पंधरा दिवसाच्या नंतर आपली शिधापत्रिका ही रद्द होणार आहे. तर सर्वांसाठी हा जो शिधापत्रिकेचा जो फॉर्म आहे तो मी तुम्हाला दाखवतोय. तर आपल्याला हा जो फॉर्म आहे पहा, हा अशा प्रकारचा फॉर्म आपल्याला यामध्ये भरून द्यायचा आहे मित्रांनो. आणि हा फॉर्म आपल्या रास्त भाव दुकानदाराकडे यांच्याकडे जमा करायचा आहे. तर यामुळे आपली जी काही शिधापत्रिका आहे ती बंद होणार नाही, आपली शिधापत्रिकेची योग्य माहिती सरकारपर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.